नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, OOAcademy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओ मार्फत बघणार आहे की मीरा भाईंदर ची जी एक्झाम आता येणार आहे, 10 दिवसांमध्ये आलेली आहे, त्यामध्ये तुम्हाला लवकरात लवकर पूर्ण रिवाइज करून, जे तुम्ही वर्षभर झालं किंवा कोणी 6 महिने झालं अभ्यास करते आहे, तर तो अभ्यास पूर्ण सगळं वाचलेलं रिवाइज कसं करायचं ते पण इफेक्टिव्हली, नुसतं गो थ्रू करून चालणार नाही, तर जे एक्झाम मध्ये आठवेल पण इफेक्टिव्हली ते कसं करायचं याविषयीची स्टडी स्ट्रॅटेजी, एक्झाम स्ट्रॅटेजी मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामध्ये तुम्हाला तुमच्यानुसार ज्या पण चेंजेस करायचे तुम्ही करू शकता, पण हा ओव्हरऑल एक आयडिया मी तुम्हाला देणार आहे की एक्झॅक्टली कसं केलं पाहिजे की तुम्हाला रिवाइज केलेलं नक्कीच आठवणारच एक्झाम मध्ये. ठीक आहे, तर असा पूर्ण हा माहितीपूर्ण व्हिडिओ असणार आहे, तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. आपल्याकडे MH सेटच्या पण क्लासेस घेतले जातात, पेपर 1 पेपर 2 दोन्हीचे क्लासेस घेतले जातात. तर जर तुम्हाला ते बॅचेस जॉईन करायचं आहे तर दिल्या गेलेल्या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. परत आपल्याकडे मीरा भाईंदरच्या फास्टट्रॅक रिव्हिजन कोर्सेस सुरू झालेले आहे. ठीक आहे, तर त्या फास्टट्रॅक रिव्हिजन कोर्स जर तुम्हाला लावायचा असेल, मीरा भाईंदर साठीच फास्टट्रॅक रिव्हिजन कोर्स आपण सुरू केलेला आहे. त्याची ऑफर प्राइस ही 500 रुपये आहे, म्हणजे 499 रुपीज आहे आणि 50% डिस्काउंट, नवरात्री सुरू असल्यामुळे 50% डिस्काउंट सुरू आहे. आणि ही फास्टट्रॅक रिव्हिजन बॅच मध्ये आपण काय काय प्रोव्हाइड करतो, तर PYQ, taste series आणि ई बुक नोट्स, आपण सगळ्या प्रकारच्या गोष्टी, या सगळ्या प्रकारच्या फॅसिलिटीज प्रोव्हाइड करतो. त्यातल्या त्यात तुम्ही जे पण लेक्चर्स आहे ते तुम्ही लाईव्ह रेकॉर्डेड फॉर्म मध्ये बघू शकता. या सगळ्या फॅसिलिटीज तुम्हाला फक्त आणि फक्त 500 रुपयाच्या डिस्काउंट मध्ये मिळणार आहे. तर लवकरात लवकर या दिल्या गेलेल्या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करून आपली बॅच जॉईन करून घ्यायची आहे. आता आपण बघूया की काय तुमची स्टडी स्ट्रॅटेजी असली पाहिजे या 10 दिवसांची. ठीक आहे, मला सांगा आपल्याकडे सब्जेक्ट्स किती आहे? एक आहे जीके, एक आहे जीके मध्ये मग ते सगळं आलं, हिस्ट्री, जॉग्राफी है ना, हिस्ट्री, जॉग्राफी, त्यानंतर इकॉनॉमिक्स, पॉलिटी आणि करंट अफेअर्स है ना, एवढे हे 5 सब्जेक्ट झाले जीके चे. त्यानंतर इंग्लिश आपल्याला वेगळा करायचा आहे, त्यानंतर रिझनिंग है ना, आणि मॅथ्स, मराठी, आणि टेक्निकल तुमचा जो पण सब्जेक्ट आहे तो, राईट. मग आता इम्पॉर्टंट कोणते आहे ज्याच्यात तुम्हाला मार्क्स जास्तीत जास्त कव्हर करायचे आहे? सगळ्यात पहिले हा टेक्निकल सब्जेक्ट, त्यानंतर हा इंग्लिश, कारण की इंग्लिशमध्ये आपल्याला पेपर पॅटर्न माहिती राहते की एवढे क्वेश्चन तर येणारच आहे. एरर डिटेक्शन क्वेश्चन 5 ते 6 मिनिमम येतातच, है ना. एरर डिटेक्शनचे क्वेश्चन येतातच. त्यानंतर चेंज the व्हॉइसचे येतातच, किंवा change the voice indirect narration तो क्वेश्चन येतो, किंवा सिनोनिम अँटोनिम येतो. पण सिनोनिम अँटोनिम मध्ये खूप वेळ द्यायचा नाही, कारण की इतके सारे सिनोनिम अँटोनिम आहे, तुम्ही किती वाचत राहाल एक्झामच्या पहिले, तिथे वेळेवर त्यांनी काही दिलं तर काय करा. म्हणून बाकीच्या ज्या गोष्टींवर तुम्ही वेळ देऊ शकता ते द्या. समूहवाचक शब्दाला एक वर्ड, त्याचा वन वर्ड सबस्टिट्यूशन जो असतो तो, असे हे 4 ते 5 टॉपिक फिक्स आहे इंग्लिशमध्ये, म्हणून इंग्लिश पण तेवढाच इम्पॉर्टंट आहे. <clears throat> त्यानंतर रिझनिंग प्लस मॅथ्स हे दोन्ही मिळून एक सब्जेक्ट इम्पॉर्टंट आहे, कारण की दोन्ही मिळून तुम्हाला क्वेश्चन विचारले जाणार. ठीक आहे. त्यानंतर मराठी पण इम्पॉर्टंट आहे, पण त्यापेक्षा जास्त आहे तो 5th लेवलवर इम्पॉर्टंट आहे, कारण की जीके मध्ये जास्त सब्जेक्ट आहे, तर तुम्हाला तो स्टडी स्ट्रॅटेजी जास्त चांगल्याने करायचा. मला सांगा, यात मी तुम्हाला याच्या अगोदर पण सांगितलंय की अभ्यास कसा करायचा जीकेचा, है ना. काय आता येत्या 1-2 दिवसामध्ये मी व्हिडिओ टाकते तो की फक्त जीकेचा स्टडी कसा करायचा. तर मेन तर तुम्ही करंट अफेअर्सवर फोकस करा, कारण की मिनिमम जेवढे पण टोटल क्वेश्चन विचारत असेल जीकेचे त्यापैकी 60 to 70% question हे करंट अफेअर्सचेच येतात. आणि जर तुम्ही गेलेल्या एक वर्षामध्ये किंवा 6 महिन्याचं पण वाचलं, आता सप्टेंबर महिना एंड आहे, तुम्ही या जानेवारी पासूनचे फक्त 2025 चे पण सिरियसली वाचून चालले आहे, अजून पण तुमच्याकडे 10 दिवस आहे, महिने आपल्याकडे 9 आहे, सप्टेंबर महिन्यातले क्वेश्चन येणार नाही मोस्ट प्रोबेबली. ठीक आहे, तर ऑगस्ट पर्यंतच वाचायचे म्हणजे तुम्हाला 8च महिन्याचे वाचायचे आहे. दिवस तुमच्याकडे 10 आहे, रोज एका दिवशी एक तुम्ही वाचू शकता. बाकी मी तुम्हाला प्रत्येक सब्जेक्ट वाईज मी तुम्हाला जीकेचा स्टडी कसा करायचा ते त्या वेगळ्या व्हिडिओमध्ये सांगते. आता तुम्हाला 10 दिवसात काय करायचं आहे, सगळ्यात फर्स्ट तुम्हाला सकाळी मिनिमम 3 आवर्स टेक्निकलला द्यायचे आहे. ठीक आहे, मग यामध्ये रिव्हिजन पण आलं, रिव्हिजनच करायचं ऍक्च्युली. मी एक गोष्ट सांगते की नवीन या उरलेल्या 10 दिवसात काहीच नवीन वाचू शका, एक टॉपिक सुद्धा नवीन वाचू नका. ठीक आहे, टेक्निकल मध्ये जेवढं तुम्ही आजपर्यंत वाचलेलं आहे बस तेवढं वाचून जा.
त्यालाच 10 वेळा रिवाइज करा, कारण की 10 दिवस आहे, तुम्हाला जेवढा वेळा रिवाइज करता येईल. रोज एक टॉपिक घ्या टेक्निकलचा, है ना. 10 दिवस आहे तुमच्याकडे. असं पहिले तर टोटल टॉपिक्स काढा की तुमच्याकडे किती टोटल टेक्निकलमध्ये तुमचे किती चॅप्टर्स आहे. त्या चॅप्टरला उरलेल्या, जसं आता उद्या पेपर आहे तर तुम्ही आजचा तर दिवस रिव्हिजन मध्ये जाईल, तर तो दिवस सोडून उरलेले जेवढे पण दिवस आहेत त्यांनी डिवाइड करा. प्रत्येक दिवसाला जेवढे सब्जेक्ट टॉपिक्स येणार, त्या चॅप्टर्स येणार त्या टेक्निकलचे, तेवढे या 3 आवर्स मध्ये रोज रिवाइज करायचा ट्राय करा. ठीक आहे. त्यानंतर सगळ्यात पहिले तर तुम्ही टेक्निकलच करा, त्यानंतर मग इंग्लिश पकडा. इंग्लिशला तुम्ही 1 आवर दिला तरी सफिशियंट आहे, that's it, English. आणि त्यानंतर रिझनिंग आणि मॅथ्सला तुम्ही 1.5 आवर द्यायला पाहिजे, है ना. म्हणजे 45 मिनिटं याला आणि 45 मिनिटं याला, रिझनिंग प्लस मॅथ्स. ठीक आहे. आता एवढं सगळं झालं. मराठीला तुम्ही हाफ अन आवर दिला तरी चालतं. त्यानंतर जीके ला तुम्हाला एनी how, मग किती झाले हे? 3 आवर्स, 1 आवर आणि हा हा आणि हा मिळून 2 आवर्स, 5 6 आवर्स झाले. 6 आवर्स झाले. उरलेला 2 तास तुम्हाला जीके ला द्यायचंच आहे, कारण की क्वेश्चन विचारतात आणि जर जीके तुम्ही चांगल्याने करून जाताय तर तुम्हाला तो एक्झाम काढायसाठी मदत करतो, कारण की प्रत्येकांना जीकेचे उत्तर येईल जरुरी नाही राहत. मग तुम्ही ती एक एज ग्रास्प करता हे करायची, म्हणजे तुम्हाला आता सध्यामध्ये 8 तास, कारण की एक्झाम तोंडावर आली आहे, 8 तास अभ्यास करण्याचा आहे. मग तुम्ही जॉब करत असाल किंवा नसाल, 8 तास निघतात काढले तर एक्झामच्या पहिले 8 तास आरामशीर निघतात. आणि प्लस 1 आवर झोपायच्या पहिले फोन न इचकता उरले 1 आवर मी याच्यासाठी वाढवत आहे की झोपायच्या पहिले हे जे तुम्ही आज सकाळी 8 तासात वाचलेलं आहे, घाईत वाचलाय किंवा स्लो वाचलाय, what ever it is, पण तुम्हाला काय करायचं आहे, त्या झोपायच्या पहिलेच्या 1 तासामध्ये हे सगळं एक वेळा डोळा घालून टाकायचं आहे आणि 1 तास एनी how तुम्ही फोन लॉक करून तुम्हाला तेवढं रिवाइज करायचं आहे. हा आहे तुमचा स्टडी स्ट्रॅटेजी. फॉलो करा आणि मनातून फॉलो करा, तुमची एक्झाम नक्कीच निघणार जर तुम्ही मनातून अभ्यास केलेला असेल आजपर्यंत तर. बाकी उरलेला जीकेचा व्हिडिओ अजून हा खूप व्हिडिओ मोठा होणार, म्हणून मी जीकेचा व्हिडिओ वेगळा आणते. तुमचा जास्त वेळ घेत नाही, अभ्यास करा. All the best, thank you so much.